मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या हत्येचा कट रचणाऱ्या मास्टरमाइंडचा शोध सुरू. गृहराज्यमंत्र्यांच्या आदेशानंतर एसआयटीची स्थापना. चाकण एमआयडीसीच्या हद्दीवर असलेल्या मावळ तालुक्यातील तळेगाव भागातील गुन्हेगारी सर्वश्रुत आहे. तळेगावातील गुन्हेगारीचे जाळे चाकणपर्यंत विणलेले आहे. याच मावळ तालुक्यातील एक धक्कादायक बाब समोर आली आहे. मावळ तालुक्याचे आमदार सुनील शेळके यांच्या हत्येचा कट मागील काळामध्ये उघडकीस आला होता. तसेच तळेगाव परिसरामध्ये वाढत असलेल्या गुन्हेगारी घटनांचा सखोल तपास करण्यासाठी व या कटाच्या मागे नेमकं कोण आहे याचा शोध घेण्यासाठी शासनाकडून विशेष तपास पथकाची म्हणजेच एसआयटीची स्थापना करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील झोन दोनचे उपायुक्त विशाल गायकवाड हे समितीचे प्रमुख असणार आहेत. यामध्ये अन्यही अनेक पोलीस अधिकाऱ्यांचा समावेश करण्यात आला आहे. या कट प्रकरणातील सात आरोपींना नऊ पिस्तूल, बेचाळीस काडतुसे, कोयते अशा हत्यारांसह पिंपरी चिंचवड पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलिसांनी अटक केलेले आरोपी पुणे, जालना, मध्य प्रदेश येथील गुन्हेगार आहेत. या आरोपींवर खून, खंडणी, वाहनांची तोडफोड, जाळपोळ, बेकायदेशीर हत्यार बाळगणे असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी सुरुवातीला दोघांना अटक करून त्यांच्याकडून चार पिस्तूल जप्त केले. त्यानंतर आणखी तिघांना अटक करून पाच पिस्तूल आणि काडतुसे जप्त केले. त्यानंतर या आरोपींना फंडिंग करणाऱ्यांसह दोघांना अटक करण्यात आली होती. हे गुन्हेगार शस्त्र खरेदीस मध्य प्रदेशात गेले. उत्तर प्रदेशमधील देवराज नावाच्या कुख्यात गुन्हेगाराकडून या आरोपींनी मध्य प्रदेशमधून हत्यारे आणली होती. हे आरोपी जामिनावर कारागृहातून बाहेर आल्यानंतर पुन्हा तळेगाव परिसरामध्ये दिसून आल्याबाबत तक्रार देखील दाखल झाली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आमदार सुनील शेळके यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये चार जुलै रोजी लक्षवेधी उपस्थित करत या गंभीर विषयावर चर्चा करण्याची व तपास पथक स्थापन करण्याची मागणी केली होती. त्यावेळी शासनाकडून चौकशी केली जाईल असे आश्वासन दिले होते. त्यानंतर ही एसआयटी स्थापन करण्यात आली आहे. ही एसआयटी आता सुनील शेळके यांच्या हत्येचा कट रचणाऱ्या मास्टरमाइंडचा शोध घेणार आहे. याबाबत मावळचे आमदार सुनील शेळके यांनी माध्यमांना सांगितले की या घटनेच्या अनुषंगाने माझ्याकडे जी माहिती उपलब्ध आहे ती सर्व माहिती या समितीला मी देणार आहे. समितीने या सर्व प्रकरणाचा सखोल तपास करावा व याच्या मुळाशी कोण आहे त्याचा शोध घ्यावा असे सांगितले. तसेच तळेगाव परिसरामध्ये वाढत असलेल्या गुन्हेगारीवर देखील अंकुश लावण्यासाठी कठोर अशी पावले उचलावीत अशी मागणी देखील शेळके यांनी केली आहे.